हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की देवपुजेतील या चुकामुळे घरात बरकत येत नाही किंवा देवघरात वास करत नाही, त्याविषयी मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. मी पुष्कळ सेवा उपासना करतो पण त्याचे पूर्ण फळ मला का मिळत नाही असं अनेक जणांना तुम्ही म्हणताना ऐकलं असेल किंवा बघितलं असेल. तर मी या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये याबद्दलच अगदी छोटीशी माहिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, प्रत्यक्षात काही लोक पूजेदरम्यान अनेक चुका या करत असतात, त्यामुळे त्यांना पूजे पूजेचे म्हणावं तसं फळ मिळत देखील नाही आणि त्यांची पूजाही पूर्ण होत नाही, अपूर्ण राहते. तर अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमांनी पूजा केल्यामुळे त्याचे विपरीत परिणाम सुद्धा होऊ शकतात. घर आणि मंदिरामध्ये पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती हे आपण आज बघणार आहोत. तर पहिली पहिली गोष्ट म्हणजे कोणत्याही देवी देवतांची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जात असते. आंघोळ झाल्यानंतर शांत मनाने देवासमोर आसनावरती बसावं आणि उभं राहून कधीच पूजा करायची नसते आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये. काही जण पूजा करताना जमिनीवरच बसतात, ते पूर्णपणे चुकीचं आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसेच आपण स्वतः देखील आसनावरती बसायचं आहे. तर शास्त्रातील घोंगडी आणि रजई ही आसन पूजेसाठी शुभ मानली जातात. आता दुसरी गोष्ट म्हणजे पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे वरती असावे, कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा तो सर्वश्रेष्ठ आहे. म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांची पूजा करू नका. पूजेसाठी देवांची प्रतिष्ठापना पादुकावर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देवघर हे उंच ठिकाणी ठेवायचं आहे. तसेच घराची पूजा करा. याशिवाय पूजाघरात देवतांचे फोटो, देवी देवतांच्या मूर्ती कधीच भिंतीजवळ ठेवू नका. पूजा करताना आपलं तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे होईल याची काळजी घ्यावी. घरी किंवा कोणत्याही मंदिरामध्ये पूजा पूर्ण केल्यानंतर देवांची प्रार्थना करा आणि आपल्या चुकीबद्दल तुम्ही त्यांची माफी क्षमा मागितली पाहिजे. या प्रकारे तुम्ही कळत न कळत किंवा जाणून बुजून आपल्याकडून झालेल्या चुकांची माफी मागावी. देव चुका माफ करतो आणि आपल्याला आशीर्वाद देतो. आता तिसरी गोष्ट म्हणजे पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर आणि पूर्व कोपऱ्यात असावी.
घरात कोणत्याही एकाच देवांची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवायची नसतात. घरातील कोणत्याही देवांची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानलं जात नाही. आपल्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं, घरात मूर्ती आपल्या छोटीच पाहिजे, कारण ज्या मोठाल्या मूर्ती असतात त्या देव मंदिरात असतात त्या, कारण त्या मूर्तीवरती आपल्याकडनं रोज अभिषेक करणं होत नाही आणि मोठ्या मूर्तीचे सोहळे खूप असतात, तेवढं आपल्याला रोजच्या रोज करणं शक्य होत नाही. त्यामुळे आपल्याला छोटी अगदी आपल्या अंगठ्या एवढीच मूर्ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये पूजायची आहे. आणि बेडरूममध्ये कधीही देवघर ठेवू नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा, पडदा लावून घ्यावा. तसेच शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादासारखी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान श्री शालिग्रामच्या वर स्वच्छ वस्त्रे ठेवावी. असं न केल्यामुळे दररोज पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही. चौथी गोष्ट म्हणजे सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना शंख आणि घंटा वाजवू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देव देवी देवता झोपी जातात आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना जागे करणे योग्य मानलं जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवावं की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख वाजवायचा नसतो. आता पाचवी गोष्ट म्हणजे पुष्कळ लोक पूजा करताना फक्त धूप लावून घेतात, पण हे चुकीचं आहे. देवांची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य आहे मानले जाते. असे मानले जाते की दिवा हा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला खरा भक्तिभावच साक्षीदार असतो. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर आपली प्रार्थना देवापर्यंत कधीच पोहोचत नाही. आजकाल बहुतेक घरामध्ये अगरबत्तीचाच वापर केला जातो, परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करायचा नाही, कारण अगरबत्तीमध्ये बांबूंच्या काड्या वापरल्या जात असतात. परंतु हिंदू धर्म ग्रंथामध्ये पूजेत पूजेत बांबूंचा वापर निषिद्ध मानला जातो, तर त्यामुळेच पूजेत नेहमी दिव्यांचा वापर करावा, अग्नीच्या साक्षीने पूजा करावी. आता सहावी गोष्ट म्हणजे आपल्या देवघरामध्ये किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका. देवांसाठी कपडे शिवणे, आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारामध्ये आपल्याला मिळून जातात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारामधून खरेदी करून आणू शकता. नेहमी देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवून कपडे घालावे. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि भगवान श्रीहरी विष्णुदेव यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यामध्ये पूजा अनिवार्यपणे केली जाते. रोज पूजा करताना या पाच देवांचं ध्यान केलं पाहिजे. यामुळे देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि सुख समृद्धी प्राप्त होते. आता सातवी गोष्ट, तुम्ही कोणत्या देवाची पूजा करता हे महत्त्वाचं नसतं. तर सर्वात पहिले गणपती बाप्पांची पूजा कोणत्याही हवनात किंवा कोणत्याही वेळी केली जाते. कोणत्याही शुभ कार्याला सुरुवातीला गणपती बाप्पांना नमस्कार करावा. असं म्हटलं जातं की बाप्पांची पूजा केल्याशिवाय कोणतंही फल प्राप्त होत नाही. आता आठवी गोष्ट, डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. असं मानलं जातं की डोके न झाकता पूजा केल्याने त्यांचं पूर्ण फळ आपल्याला भेटत नाही. पूजेच्या वेळी डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शविणे. उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असतं. असे केल्याने देवाबद्दलची श्रद्धा दिसून येते. पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणाबरोबरच शास्त्रीय कारणेही देण्यात आलेली आहे. म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी आपले डोके झाकले पाहिजे आणि एका हाताने कधीच नमस्कार करू नका. नेहमी पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा. आता नववी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण मंदिरात पूजा करण्यासाठी जातो तर मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरामध्येच खाऊन घ्यावा. त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला भाग घरी नेण्यासाठी ठेवला तरी पण चालतो. ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे. देवळात गेल्यावर एकदा का होईना घंटा जरूर वाजवलीच पाहिजे, कारण असे मानले जाते की घंटा वाजवल्याने आपला संदेश थेट देवापर्यंत पोहोचतो. घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावे. शंख फुंकून घरी पूजा केल्यावर थेट देवापर्यंत पोहोचते आणि यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. आता शेवटची गोष्ट म्हणजे एक तर एक नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्याने दुसरा दिवा कधीच लावायचा नसतो. शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्यावरून दुसरा दिवा पेटवतो तो रोगी बनतो असे मानले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.